जमिनीमध्ये असा एक जैव रासायनिक संयुग असतो, संयंत्र असतं, बायोकेमिकल रिॲक्टर, जैव रासायनिक संयंत्र, ज्याचं नाव आहे हुमस. काय? या ह्युमसच्या माध्यमातून झाडांच्या मुळांना सगळ्या अन्नद्रव्याची उपलब्धी होते. म्हणजे झाडांच्या मुळांना जे जे पाहिजे ती ती सगळे अन्नद्रव्ये ह्युमसमधून मिळतात. ऑर्गॅनिक आम्ल पाहिजे, ऑर्गॅनिक ॲसिड ह्युमसमधून मिळतात. फॉर्मिक आम्ल पाहिजे, फॉर्मिक ॲसिड ह्युमसमधून मिळतात. ह्युमिक आम्ल जे आहे, ह्युमिक ॲसिड सुद्धा, आणि जीवनसत्व पाहिजे ते सुद्धा त्यातून मिळतात. सगळं त्यातून मिळतं, ह्युमसमधून सगळं मिळतं. मग ह्युमिक आम्ल वापरण्याची आवश्यकता आहे का बाहेरून? नाही. हा ह्युमसची निर्मिती पिकांचे अवशेष जेव्हा आपण आच्छादन रूपानं जमिनीवर टाकतो, त्यांच्या कुजण्यामधून ह्युमसची निर्मिती होते. Humus is created by the decomposition of the residues of the crop when we utilize as a mulching on the surface of soil, and then humus is created. अर्थात अर्थात हुमस म्हणजे आपल्या पिकांचं स्वयंपाकघर आहे. याचा अर्थ काय? आपण सतत हुमस निर्मिती केली पाहिजे. हुमस जमिनीची सुपीकता आहे, जीवाणू समृद्धी आहे, उत्पादन क्षमता आहे. Humus is the fertility of the soil, productivity soil and aliveness of the soil. So it becomes our sole commitment to create humus in the soil continuously. आपली बांधिलकी बनते की आपण जमिनीमध्ये सतत ह्युमसची निर्मिती केली पाहिजे. लिहा, आता हा मुद्दा लिहायलाच पाहिजे. ज्योतिताई, आज जेवण घ्यायचंच नाही, संध्याकाळपर्यंत चालूच ठेवू आपण. लिहा, सगळ्या झाडा झुडपांना अन्न पुरवठा करण्याचा ठेका, सगळ्या झाडा झुडपांना अन्न पुरवण्याचा ठेका, the contract पुणेरी भाषेत ईश्वराने ह्युमसला दिलेला आहे.
हुमस म्हणजे झाडाझुडपांचं स्वयंपाकघर. Humus is the kitchen of the vegetation. झाडांच्या वाढीसाठी आणि संवर्धनासाठी, झाडाच्या वाढीसाठी आणि संवर्धनासाठी, growth and development, there are two factors. झाडांच्या वाढीसाठी, संवर्धनासाठी लागणारी सगळी अन्नद्रव्य, ऑल न्यूट्रिएंट्स, सगळे अन्नद्रव्य झाडाच्या मुळ्यांना ह्युमसमधून मिळतात. झाडांच्या मुळ्यांना ह्युमसमधून मिळतात. किंबहुना झाडांना लागणारी प्राणशक्ती, चेतनाशक्ती, vital power is also getting available through the humus. झाडांना लागणारी प्राणशक्ती, व्हायटल पॉवर, चेतनाशक्ती सुद्धा ह्युमसमधून मिळते. झाडांच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती, झाडांच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती, इनेट इम्युनिटी, रेजिस्टन्स पॉवर बलवान करण्याचं काम ह्युमस करतो. The resistance power is strengthened by the humus. बलवान करण्याचं काम ह्युमस करतो. एक किलो ह्युमस एका रात्रीतून, एक किलो ह्युमस एका रात्रीमधून हवेतून सहा लिटर पाणी खेचतो, हवेतून सहा लिटर पाणी खेचतो, स्वतःच्या शरीरामध्ये साठवतो. Deposit in the humus body as it is a sponge body. Humus means as a sponge body. व मुळ्यांना उपलब्ध करतो. आणि म्हणून आपल्या जमिनीमध्ये ह्युमसची निर्मिती झालीच पाहिजे, केलीच पाहिजे. म्हणून आपल्या जमिनीमध्ये किचन गार्डन असो, टेरेस गार्डन असो की आपली शेती असो, ह्युमसची निर्मिती केलीच पाहिजे.